मला असं म्हणायचं की जरंग्या, अबे जरंग्या, भटक्या विमुक्तांचे, आमच्या वंजाऱ्यांचे, आमच्या एकूण कष्टकऱ्यांच्या कुटुंबातलं नेतृत्व असलेल्या Dhananjay Mundeंना तू बदनाम करण्याचा जे केविलवाणी प्रयत्न करत आहेस ना, तुला कायदेशीर कोलदांडा बसेल, कायदेशीर कोलदांडा बसेल जरंग्या. आपल्या मर्यादेत राहा, खोटं जास्त वेळ चालत नसतंय. आणि तू काय न्यायाधीश झालास काय बे पोलीस अधिकाऱ्यांना निर्देश द्यायला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी असंच करावं म्हणायला? तुझ्या काय बापाची शेती आहे का रे कायदा जरंग्या? तुझ्या बापाची शेती आहे का रे जरंग्या कायदा? हे राज्य फुले शाहू आंबेडकर आणि भारतीय संविधान, त्याचबरोबर हिंदू राष्ट्र भारत हमारा मानणाऱ्या लोकांचं हे राष्ट्र आहे. त्याच्यामुळे तुझ्यासारखे पाणी कम चायला इथे वाव नाही आणि जास्त शहाणपण करायचं नाही. तुला कायदेशीर कोलदांडा बसेल, तुझं झूटचे झूट बाजूला पडेल.